सस्नेह निमंत्रण. सन विवी आमच्या येथे श्रीहरी कृपेने चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी डॉक्टर ऋतुजा एम बी बी एस, कैलासवासी जनाबाई व कैलासवासी बापूराव गबाजी पाटील सोनवणे यांची नात व सौ मीना कुमारी व श्री प्रकाश बापूराव पाटील सोनवणे, राहणार देवठाण, हल्ली मुक्काम अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या आणि डॉक्टर चंद्रशेखर एम बी बी एस, कैलासवासी काशीबाई व श्री शिवराम देवराम पाटील तुपे यांचे नातू व सौ रुक्मण व श्री प्रभाकर शिवराम पाटील तुपे, राहणार शेंद्रा बन, हल्ली मुक्काम चौधरी कॉलनी, चिकलठाणा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह मित्ती वैशाख कृष्ण एक शके एकोणीसशे सत्तेचाळीस, मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं या गोरज शुभ मुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. साखरपुडा व हळदी समारंभ सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता विवाहस्थळी. निमंत्रक श्री आनंदा बापूराव पाटील सोनवणे, श्री शंकर बापूराव पाटील सोनवणे, श्री लहानू बापूराव पाटील सोनवणे, श्री प्रकाश बापूराव पाटील सोनवणे, श्री कैलास शंकर पाटील सोनवणे, गोरक्ष लहानू पाटील सोनवणे, नवनाथ शंकर पाटील सोनवणे, श्री महेश लहानू पाटील सोनवणे, समस्त सोनवणे परिवार व आप्तेष्ट समस्त ग्रामस्थ देवठाण. विवाहस्थळ मालपाणी health club and resort, Sangamner, Kasara Dumala, Akole road, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.